शिवजयंती उत्सव समिती घाटकोपर येथील संपूर्ण टीम किल्ले शिवनेरीवर छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी आली होती. किल्ले शिवनेरीवर शिवाई मातेला अभिषेक करून छत्रपती शिवाजी महाराज स्मारक पाच रस्ता चौक येथे या संपूर्ण टीमचं स्वागत करण्यासाठी विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील दादा शेरकर, त्यांचा मित्र परिवार, ज्येष्ठ नागरिक संघाचे पदाधिकारी मोडवे दादा, श्री क्षेत्र लेण्याद्री गणपती देवस्थान ट्रस्टचे माजी अध्यक्ष जितेंद्र बिडवई, रमेश कोल्हे, नितीन कोल्हे, प्रशांत केदारी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष प्रशांत बडे यांच्याशी आमचे निवासी संपादक पवन गाडेकर यांनी केलेली बातचीत पाहूयात.
आता किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी छत्रपती शिवाजी महाराजांचं जे स्मारक आहे, या स्मारकाच्या या ठिकाणी आता छत्रपती शिवरायांना अभिवादन करून या ठिकाणी शिवज्योत घेऊन आलेले आहेत. अ, प्रशांत बडे हे जे अ, या घाटकोपर जे यांचं मंडळ आहे याचे अध्यक्ष आहेत. अ, स्वागत आहे आपलं आपला आवाजमध्ये.
धन्यवाद.
अ, आपल्याला शिवजयंती उत्सवाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
तुम्हालाही शुभेच्छा, प्रेक्षकांना शुभेच्छा.
अ, आज आपण घाटकोपरवरून या ठिकाणी आलात. अ, किती वर्ष आपण या ठिकाणी हा प्रयास करताय आणि हे आपलं कितवं वर्ष आहे, काय सांगाल?
खरं तर आपला आवाजचे आभार, कारण आमचा हा इतका देदीप्यमान उत्सव आपण या ठिकाणी कव्हर करत आहात. खरं तर गेली बत्तीस वर्ष घाटकोपरवरून ही शिवज्योत या ठिकाणी शिवभक्त येतात, शिवज्योत घेऊन मुंबईकडे जातात आणि हे दहावं दशकपूर्ती सोहळा ह्याचा आम्ही उत्सव सुरू केला. आणि गेल्या दहा वर्षामध्ये दिवसेंदिवस ज्या पद्धतीने तरुणांचा मुंबईच्या मुंबईतील तरुणांचा छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबत चा विचार जो आहे तो आम्ही जास्तीत जास्त पोहोचवण्याचा प्रयत्न केला. वेगवेगळ्या उपक्रमांच्या माध्यमाने, उत्सवाच्या माध्यमाने हा उत्सव पोहोचवण्याचा प्रयत्न केला आणि यामध्ये सगळ्यात मोठा, या उत्सवातील सगळ्यात मोठा जो कार्यक्रम आहे तो म्हणजे किल्ले शिवनेरी ते घाटकोपर अशी शिवज्योत दौड. दोनशेपेक्षा जास्त शिवभक्त, त्यात आपण बघितलं तर महिलांचा देखील मोठा सहभाग आपल्याला यावर्षी दिसून येतो आहे. ह्या सगळ्या हे सगळे शिवभक्त आता साधारणतः रात्री बारा एक वाजेपर्यंत घाटकोपरमध्ये दाखल होतील आणि अठ्ठावीस तारखेला घाटकोपरमध्ये नाही तर मुंबईमध्ये एक सर्वात मोठ्या शिवरथ यात्रा आम्ही त्या ठिकाणी या शिवज्योतसह काढणार आहोत. उद्देश याचा म्हणाल तर मुंबईसारख्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारा खूप मोठा वर्ग आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांचे विचार जे आहेत ते पसरवण्यासाठी प्रयत्न करणारा खूप मोठा वर्ग आहे आणि या सगळ्या मंडळांना, सगळ्या शिवभक्तांना एकत्र आणण्यासाठी जी आमची कडी होती आणि त्यात आम्ही यशस्वी होताना दिसतोय.
खरं तर सर्वात प- म्हणजे मला वाटतं हे प्रथमच आपलं वर्ष आहे की आपण थेट प्रक्षेपण या ठिकाणी शिव शिवनेरी ते घाटकोपर करतात. कसं नियोजन केलं आहे?
खरं तर ह्या दोनशे अडीचशे तरुण जे किल्ले शिवनेरी ते घाटकोपरपर्यंत जातात, साधारणतः एकशे ऐंशी किलोमीटर ते दोनशे किलोमीटरचा हा सगळा टप्पा आहे. ऊन आपण पाहतो, प्रचंड ऊन असतं, संध्याकाळी थंडी असते. या ठिकाणी आपण जर बघितलं की शिवज्योतच्या वरून येणारं तेल असेल, त्याच्या एकूण शिवज्योतीचा हातामध्ये आलेला मनातल्या भावना असतील, त्या सगळ्या अनुभव फक्त आमच्यापर्यंतच होता, आमच्या शिवभक्तांपर्यंतच होता. पण हा अनुभव संपूर्ण महाराष्ट्राला, संपूर्ण भारताला देण्यासाठी यंदाच्या वर्षी आम्ही हे नियोजन केलं. तब्बल अठरा तास ही शिवज्योत यात्रा जी आहे ती त्याचं थेट प्रक्षेपण असणार आहे. त्या शिवरथ यात्रेचं देखील थेट प्रक्षेपण या ठिकाणी सुरू आहे. आपण आत्ताही पाहतो हे शिवरथ यात्रेचं थेट प्रक्षेपण सुरू आहे. वेगवेगळ्या केबल्स नेटवर्क जे आहेत मुंबईमधले त्यांच्यावर देखील, त्या चॅनल्सवर देखील ही शिवरथ यात्रा आपण थेट पाहू शकतो. आणि एकूणच आमच्या घाटकोपरमधल्या चौका चौकामध्ये मोठ्या मोठ्या एल ई डी स्क्रीन लावून आम्ही तिथे घाटकोपरवासी आज त्या ठिकाणी धुळवड साजरी करतात. मात्र त्यांना देखील हा घर बसल्या आणि चौका चौकामध्ये शिवरात शिवज्योतचा उत्सव पाहायला मिळावा म्हणून हे प्रक्षेपण आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे.
खरं तर शिवजयंती म्हटलं की जगभरामध्ये सर्वात उत्साहामध्ये, खूप आनंदामध्ये शिवभक्त ही शिवजयंती साजरी करत असतात. अठ्ठावीस तारखेला मोठ्या दिमाखामध्ये ही शिवजयंती साजरी होणार आहे. फाल्गुन मध्य तृतीयेला ही तिथीनुसार शिवजयंती मोठ्या प्रमाणात साजरी होत असते. त्याच त्यामुळेच शि घाटकोपरचं हे जे मंडळ आहे हे मुंबईमध्ये त्या पद्धतीने त्यांच्या पद्धतीने खूप मोठ्या प्रमाणात ही शिवजयंती साजरी करते. त्यामुळे दोन दिवस अगोदरच किल्ले शिवनेरीवरती छत्रपती शिवा शिवराज शिवाजी महाराजांना मानवंदना करून ते घाटकोपर या ठिकाणी त्यांची शिवजयंती मोठ्या उत्साहात अठ्ठावीस तारखेला साजरी करणार आहेत. प्रशांत केदारे सोबत पवन गाडेकर, आपला आवाज.